Satyavichar dot in, समस्या तुमची, बातमी आमची.
मराठवाड्यातील नांदेड, हिंगोलीसह परभणीत भूकंपाचे धक्के. मराठवाड्यातील नांदेड, हिंगोलीसह परभणीत आज सकाळी भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. भूकंपाचे धक्के जाणवताच नागरिक घराबाहेर पडताना पाहायला मिळाले. काही ठिकाणी तीन पूर्णांक सहा दशांश रिश्टर स्केल तीव्रतेची तर काही ठिकाणी चार पूर्णांक पाच दशांश रिश्टर स्केल तीव्रतेची नोंद झाली आहे. सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांनी भूकंपाचे धक्के जाणवले असल्याची माहिती मिळत आहे. नांदेड जिल्ह्यात सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांनी भूकंपाचा धक्का जाणवला. परभणीत देखील सकाळी सहा वाजून नऊ मिनिटांनी भूकंपाचा धक्का जाणवला, तर याचवेळी हिंगोलीत देखील भूकंपाचे धक्के जाणवले आहेत. विशेष म्हणजे मराठवाड्यात एकोणीसशे त्र्याण्णव नंतरचा सर्वात मोठे धक्के असल्याचे माहिती मिळत आहे. हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्यात असलेल्या कुरुंदा व दांडेगावच्या उत्तर भागातील रामेश्वर तांड्याच्या उत्तर भागात भूकंपाचे केंद्र असल्याचे दिसून आले. याची खोली दहा किलोमीटर असल्याचे दिसत आहे. लगेचच दुसरा हलका धक्का पहिल्या धक्क्यानंतर अकरा मिनिटांनी म्हणजे सकाळी सहा वाजून एकोणीस मिनिटे शून्य पाच वाजता तीन पूर्णांक सहा दशांश रिश्टर स्केलचा भूकंप झाल्याची नोंद राष्ट्रीय भूकंप मापन यंत्रणेवर दिसून आली. मात्र या भूकंपाचे केंद्र तीन किलोमीटर दक्षिणेला असलेल्या कुरुंदा व दांडेगावच्या रामेश्वर तांड्याच्या दक्षिण भागात असल्याचे दिसून आले. याही भूकंपाची खोली दहा किलोमीटर असल्याचे दिसत आहे. या भूकंपाचा केंद्रबिंदू हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर असून याची तीव्रता हिंगोली, परभणी, नांदेड या तीनही जिल्ह्यातील गावांमध्ये जाणवली. अनेक ठिकाणी घरांची पडझड झाल्याची सुद्धा माहिती समोर आली आहे. तर कॉन्क्रीटच्या घरांना अनेक ठिकाणी तडे गेले आहेत. त्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड भीतीच वातावरण निर्माण झाले आहे. दांडेगाव येथील अनेक सिमेंटच्या घरांना तडे गेले आहेत, तर काही मातीची घर कोसळली आहेत. त्यामुळे काही प्रमाणात नागरिकांचे नुकसान सुद्धा झालं आहे.